मराठा इंग्लिश स्कूल सटाणा या विद्यालयात जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा. रथसप्तमी, जागतिक सूर्यनमस्कार दिन याचं औचित्य साधून लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल सटाणा या विद्यालयात जागतिक सूर्यनमस्कार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बच्चाव विके सरांनी सूर्यनमस्काराचे महत्त्व व फायदे सर्व विद्यार्थ्यांना समजून सांगितले. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दररोज किमान बारा सूर्यनमस्कारांचा सराव करण्याचं आवाहन केले. श्री शेखर दळवी सरांनी जागतिक सूर्यनमस्कार दिनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगत निरोगी व लवचिक शरीरासाठी दररोज सूर्यनमस्काराचा सराव सर्व विद्यार्थ्यांनी केला पाहिजे असा सल्ला यावेळी विद्यार्थ्यांना दिला. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री पाटील के एन सरांनी स्वतः सूर्याच्या बारा मंत्रांच्या उच्चाराबरोबर विद्यार्थ्यांकडून शास्त्रशुद्ध पद्धतीनं सूर्यनमस्काराचा सराव करून घेतला. सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक बंधू भगिनींनी सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक केले. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका श्रीमती जे बी देवरे मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केले. शेवटी श्री वाघ बीटी सरांनी सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थ्यांचे आभार मानले. प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा.